नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. भारतीय जनता पार्टीच्या वतीने घाटकोपर पूर्व विभागातील बूथ प्रमुख तसेच भाजप कार्यकर्त्यांनी शिर्डीला साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी विशेष यात्रा आयोजित केली होती. सबका मालिक एक या संदेशासह सर्वांनी भावपूर्ण वातावरणात साईबाबांचे आशीर्वाद घेतलेले आहे. या यात्रेमध्ये समाजसेवक व भाजप मंडळ उपाध्यक्ष श्री मुकुंद काकड तसेच मिसेस काकड देखील उपस्थित होत्या. साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत समाजहितासाठी सर्व कार्य करण्याचा संकल्प कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. या यात्रेमुळे कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले व शिर्डी दर्शन यात्रा यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. धन्यवाद. मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News Sandhya.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरु साईनाथ महाराज की.
अर्थाने सर्वांना मी साईबाबांच्या भूमीमध्ये आपण आलो आहोत. खूप दिवसापासून आमच्या घाटकोपरचे सेवाभावी आमदार परागभाई शाह यांच्या मार्गदर्शनात व आमच्या घाटकोपर मंडळाचे उपाध्यक्ष मुकुंदजी काकड यांच्या सहकार्याने आज आमच्या बूथमध्ये सर्व कार्यकर्ते, सहबूथ प्रमुख व सर्व पदाधिकारी साईबाबांच्या दर्शनाला आलो. हे दर्शन घेऊन आम्हाला हे खूप स्वतःच्या मनाला खूप बरं वाटलं. आणि आता संपूर्ण ग्रुप घाटकोपर मंडळाचे सर्व पदाधिकारी मुकुंद काकड साहेबांनी जे सहकार्य केलं, आमच्या ज्या महिला कार्यकर्ते आहेत, कापसेताई आहेत, दीपालीताई आहेत, सर्व म्हणजे मी ज्या सभासदांना गेले 15 ते 20 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते समजतो, ज्येष्ठ आजचे जे युवा कार्यकर्ते हे सुद्धा आमच्यासोबत साईबाबाच्या दर्शनाला आले. आम्ही साईबाबांना हीच प्रार्थना करतो, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जे महानगरपालिकेचं जे निवडणूक लागणार आहे त्याच्यामध्ये जो येणारा उमेदवार असेल तो आमचा स्थानिक असावा आणि तो आमचा असावा आणि 125मध्ये राहणारा असावा, हीच आमची इच्छा आहे. श्री साईनाथ महाराज.
मी साईबाबांकडे एकच मागितलं की आमच्या इथून आमच्या वॉर्ड नंबर 125मधून काकड साहेब यांना तिकीट मिळावं आणि आम्ही सगळे मिळून त्यांचं काम करू. आणि बहुतेक कार्यकर्ते आज इथे आहेत. ओके. आणि सगळे मिळून त्यांचं काम करू.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरु
सद्गुरु साईनाथ महाराज की
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
आज सगळेजण खूप खुश आहेत की साईबाबांचं दर्शन झालं आहे आणि त्याच्याबरोबर आमचे मामा पण आमचे साई भक्त आमच्याबरोबर होते, त्यामुळे अजून हा आनंद द्विगुणित झाला. मुकुंद काकड साहेबांनी आज 125साठी जी पिकनिक केली आणि साईबाबांचे आशीर्वाद घ्यायला आले, तो आशीर्वाद त्यांना मिळावा ही.
मी असं बोलीन की आम्ही आज इकडे आलो होतो, तर आम्ही एका इकडे अनाथ आश्रममध्ये पाहिलं, इकडे आम्हाला पोरं भेटली, ती म्हणायला लागली की इकडे शाळेचा खर्च आमचा सगळं काकडसाहेब करतात करणं. तर हे आम्हाला आज माहीत पडलं. आम्हाला हे माहीत नव्हतं की समाजसेवा काकडसाहेब पण करतात आहे करणं. आज आम्हाला एक नवीन बातमी मिळाली इकडे.
तर आम्ही त्यांचा खूप खूप आभार करतो की ते समाजसेवा करत आहेत. आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव उभा राहू, अशीच समाजसेवा करत राहा. आमचा सर्वांचा सपोर्ट त्यांच्या मागे आहे. बीजेपीचा विजय असो, काकड साहेबांचा विजय असो.
साहेब, काय सांगाल, गाडीचा प्रवास कसा झाला?
सर्वप्रथम मी सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख तसेच कार्यकर्ते, सहबूथ प्रमुखही यांचे मनापासून आभार मानतो. एक सुचवलेली कल्पना होती मुकुंद काकड साहेबांना की आपण एक शिर्डी दर्शनाचं म्हणजे घडवून आणू योग, तर त्यांनी क्षणाचाही विचार न करता होकार दिला. ती जबाबदारी माझ्यावर टाकलेली, मी होतो, माझ्यावर सचिन होते आणि अनिल वगैरे बरेचसे आपले कार्यकर्ते होते. सगळ्यांचीच नावं घेऊ नाही शकत आता मी, थोडा कांगारलो. तर ऐका, म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे आपण सगळ्यांनी सहकार्य केलं. काही अडचणींना तोंड देत देत सगळ्या संकटावर मात करून आपण बाबांच्या चरणी सगळ्यांनी आशीर्वाद घेतलेले. सगळ्यांचं भलं व्हावं हीच साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या काळात असाही सगळ्यांनी एकजूट दाखवा आणि आपल्याच वॉर्डातील एखाद्या कार्यकर्त्याला पुढे जाण्यासाठी मुकुंद काकड असून दे किंवा इतर कोणी असून दे इच्छुक, त्यांना आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. हीच मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथे दोन शब्द थांबवतो. ओम साईराम.
साईनाथ
साई बाबा की
जय.